नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत स्पेशल भोगीची भाजी बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण भाजी घालून घेऊया. इथे मी एक चाकवताची जुडी घेऊन निवडून तीन ते चार वेळा पाण्याने धुवून बारीक कट करून घेतली आहे. आता आपण ती घालून घेऊया. ह्या भाजीमध्ये आंबट चुक्याची भाजी घातल्यावरती भाजीला चव खूप छान लागते. चाकवताच्या भाजीमध्ये आंबट चुक्याची भाजी थोडीशीच घालायची, नाहीतर आंबट होते भाजी. इथे मी दोन चमच मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ती घालून घेऊया. मुगाच्या डाळीमुळे भाजीला चव तर खूप छान लागते आणि भाजी पण घट्ट होते. आता आपण डाळ घातल्यावरती चमच्याने मिक्स करूया. भाजीला उकळी येईपर्यंत फुलच गॅस ठेवायचा. भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण चमच्याने मिक्स करूया. इथे मी गॅस कमी ठेवलाय. आता आपण भाजी आठ ते दहा मिनिटं शिजू देऊया. दहा मिनिटं झालेली आहेत, भाजी शिजली आहे. आता आपण गॅस बंद करूया. भाजीतलं पाणी एका पातेल्यामध्ये काढून ठेवले आणि भाजी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता आपण ग्लासने गरगटून घेऊया. भाजी गरम असतानाच गरगटून घ्यायची, म्हणजे गरगटली जाते लवकर. भाजी गरगटून झालेली आहे. इथे मी आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या, चार हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची कमी या जास्त करू शकता. आणि अर्धा चमच जिरं. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल घालून घेऊया. इथे मी तीन चमच तेल घालून घेतलंय. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरं घालून घेऊया. जिरं छान असं फुललेलं आहे. आता आपण मिक्सरमधून फिरवलेलं वाटण आहे ते घालून घेऊया. इथे मी गॅस कमी ठेवलेला आहे. आता आपण हे वाटण परतून घेऊया. वाटण परतून झालेलं आहे. आता आपण मटर घालून घेऊया. इथे मी अर्धी प्लेट मटर घालून घेतलेला आहे. थोडासा पावटा. आता हे तेलामध्ये परतून घेऊया तीन ते चार मिनटं. मटर आणि पावटा परतून झालेला आहे. आता आपण गॅस मोठा ठेवूया. इथे मी एक बटाट्याचं साल काढून बारीक कट करून धुवून घेतलेलं आहे. एक वांग बारीक कट करून धुवून घेतले, ती पण घालून घेऊया. वांग आणि बटाटा तेलामध्ये परतून घेऊया. तीन ते चार मिनटं परतत राहायचं. वांग आणि बटाटा तेलामध्ये परतल्यामुळे लवकर शिजेल. परतून झालेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमच लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट कमी या जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. आपण जी गरगटलेली भाजी आहे ती घालूया. आपण भाजी शिजवलेलं पाणी काढून ठेवलेलं ती घालून घेऊया. आता ही भाजी व्यवस्थित मिक्स करूया. उकळी येईपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. दोन चमच शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घातल्यावरती मिक्स करूया. भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि प्लेट झाकूया पाच ते सहा मिनिटासाठी. सहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण प्लेट उघडूया.
आणि भाजी मिक्स करूया. आमच्यात का नाही ह्या भाजीला खेंदाट म्हणते ती, तुमच्यात ह्या भाजीला काय म्हणते ती कमेंटमध्ये सांगा. ही भाजी भोगीच्या दिवशी बनवली जाते आणि त्यासोबत बाजरीची भाकरी बनवतात. भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर तुम्ही देखील ही भाजी नक्की बनवा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.